devendrafadnavis क्रिकेटच्या मैदानात राजकारण करणार नाही, शरद पवारांनी टाकली गुगली. राज्याच्या क्रिकेट विश्वातील अग्रगण्य संस्था म्हणजेच मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकांची रंगत वाढली आहे. शिवसेना नेते तथा मंत्री प्रताप सरनाईक यांचे पुत्र विहंग सरनाईक यांची MCAच्या अध्यक्षपदी लॉबिंग सुरू असल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde, मंत्री प्रताप सरनाईक आणि मंत्री आशिष शेलार यांनी मंगळवारी मंत्रालयात मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. दुसरीकडे विद्यमान MCA अध्यक्ष अजिंक्य नाईक हे पुन्हा अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर मंत्री आशिष शेलार आणि मंत्री प्रताप सरनाईक यांचा अजिंक्य नाईक यांच्या निवडीला विरोध आहे. मात्र MCAच्या निवडणुकीत राजकारण नको असं म्हणत मुंबई विविध क्लबच्या सदस्यांनी आज राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि MCAचे माजी अध्यक्ष शरद पवार यांची मुंबईतील विविध क्लबच्या मेंबर्सनी भेट घेतली. मुंबईतील YB Chavan centre येथे बुधवारी सायंकाळी 6 वाजता MCAच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे सदस्य भेटीसाठी एकत्र आले. त्यावेळी MCAच्या निवडणुकीत वाढता राजकीय हस्तक्षेप चुकीचा असून खेळाशी संबंधित व्यक्तीच पुन्हा एकदा अध्यक्षपदी असावी अशी विनंती मेंबर्सनी शरद पवार यांना केली. दरम्यान माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, आमदार मिलिंद नार्वेकर देखील यावेळी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.